जय भीम, जय शिवराय. मित्र हो, आज अचानकपणे शेतामध्ये एक व्हिडिओ करावंसं वाटलं म्हणून मी आपल्यासाठी एक व्हिडिओ करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य रक्षक, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्या Maharashtra ला एक नवीन आदर्श आपल्यासमोर निर्माण करून दिला, अशा या छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जवळजवळ 394वी जयंती आहे. आणि या जयंतीनिमित्त मला अतिशय महत्त्वाचा विषय सांगायचा होता, म्हणजे की महार हा समाज शिवकालीन इतिहासामध्ये महार या समाजातील लोकांनी आपला पराक्रम कशा प्रकारे गाजवला आणि त्यांची महत्त्वाची भूमिका काय होती. तर प्रथम आपण शिवाजी महाराजांना त्यांच्या आयुष्याचा काळ जर पाहिला तर फक्त 53 वर्षे जगले. वयाच्या अगदी 16व्या वर्षी त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांच्या इतिहासामध्ये महार या जातीच्या लोकांना फार मोठे योगदान आहे. आता तेव्हा तेव्हा महार लोक काय करायचे आणि त्यांना कोणती कामे दिली होती हे आपण पाहणार आहे. 12 बलुतेदारामध्ये अनेक जाती होत्या, परंतु प्रत्येक जात फक्त एकच काम करायची. महत्त्वाचं म्हणजे उदाहरणार्थ चांभार असेल तर तो चप्पल शिवायचं तेवढंच काम करायचा आणि जर न्हावी असेल तर तो वारीक म्हणून फक्त केस कापणे एवढेच काम करायचा. परंतु महार हा एक असा समाज होता, त्याला भरपूर कामे होती, ती आपण पाहूयात. महार लोक अतिशय बलवान व शूर होते. महाराजांच्या पालखीला खांदा देण्याचे कामही फक्त तेच लोक करत होते. गडावर असताना तोफ चालवणे किंवा तोफांची जागा बदलण्याचे काम हे लोक करत होते. हत्ती, घोडे यांना धुणे पुसणे हेही काम या समाजाकडे होते. शस्त्रास्त्र गडावर आणणे किंवा गोडावनात ठेवणे हे काम महार लोकच करत होते. गावची खंडणी वसूल करण्याचे कामही महाराजांनी यांच्यावरच सोपवले होते. जर चोरी झालीच तर त्या चोराचा तपास घेणे हे कामसुद्धा त्यांनाच करावे लागत असे. घोड्यावरून, उंटावरून, हत्तीवरून कोणीही लढेल, पण पायधुळी लढण्याचा शौर्याचं काम फक्त महार समाजच करत होता. वेस्कर म्हणूनही याच लोकांना काम दिलं जात होतं. वेस्कर म्हणजे वेशीचा दरवाजा उघडणे आणि दरवाजा संध्याकाळ झाल्यानंतर बंद करणे हे कामसुद्धा महार लोकच करत होते. गावात असणारे चौका चौकातील दिवे लावण्याचं कामसुद्धा याच लोकांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. महत्त्वाचं म्हणजे दवंडी देणे.
म्हणजे गावात आलेली कोणतीही सूचना किंवा राजाने पाठवलेले फरमान दवंडी देऊन मोठ्याने ओरडून पूर्णपणे गावभर ऐकायला गेली पाहिजे, यासाठी प्रत्येक चौकात दवंडी देण्याचं काम महार लोकच करत होते. पाटील कुलकर्णी यांनी ज्या सूचना दिल्या या सूचना गावाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचे काम दवंडीच्या रूपात केले जात होते. तसेच गावामध्ये चोरी होऊ नये म्हणून जागल्या जागल्या म्हणजे रात्रभर गावाची रक्षा करणारा व जागून रात्र काढणारा हे सुद्धा काम त्यावेळी महार लोकच करत होते. गावात शेतीविषयक जर भांडणे झाली तर त्या भांडणाचा न्याय निवाड्याला साक्ष म्हणून महाराची साक्ष धरली जात होती, कारण त्याला पूर्णपणे गावातील सर्व शेताविषयी माहिती असायची, म्हणून महाराची साक्ष सत्य व खरी धरली जायची. उदाहरणार्थ म्हणलं तर Maharashtra हे नाव महार जातीपासूनच जन्माला आले हे विश्वास पाटीलच काय पण ब्राह्मणी समाजही नाकारत नाही. याला जिवंत उदाहरण द्यायचे झालेच तर लाल महालाची जागा महार समाजाची आहे हे आजही आपणाला माहीत आहे. तोरणागड हा महाराजाचाच गड होता. संभाजीराजाचे बालमित्र रायप्पा महार होते, तर संभाजीराजे यांना वाचवण्यासाठी अर्जुन महार याचे बलिदान गेलेले आहे. तर संभाजी महाराजांचे अंत्यसंस्कार गोविंद महाराजनेच केला हेही इतिहास आपण विसरू शकत नाही. त्यांच्या हत्येचा बदला सिद्धनाथ महाराण्याच घेतला हे आपल्याला भीमा कोरेगावच्या इतिहासात समजूनच आलेलं आहे. या सर्व बाबी आर्य सनातनी लोकांनी बाजूला ठेवल्या, त्यावर त्यांनी विचार विनिमय करून धर्मपद्धतीने महार लढवयांना संपवण्यासाठी कटकारस्थान केले. जेव्हा छत्रपती राजांचं कार्य संपलं गेलं आणि तिथे पेशवाईने विजय मिळवला, तेव्हा पेशवाईने हा विचार केला की प्रथम पेशवाई निर्माण करून महार योद्धा यांना अस्पृश्य घोषित करून 18 बलुतेदारापासून त्यांना वेगळं करण्यात आलं. महार योद्धा जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत आपले काहीच चालणार नाही, म्हणून महार योद्धा यांच्या वंशजावर तुम्ही अस्पृश्य होता, अस्पृश्य आहात हे त्यांच्या मनावर बिंबवण्यात आलं. महार हे अस्पृश्य आहेत हे इतके बिंबवलं गेलं की त्यांना खेडोपाडी अस्पृश्य समाज समजू लागला. या मानसिकतेमुळे आपण महार योद्धे आहोत हे महार विसरूनच गेला. पुन्हा पुन्हा ते सांगण्याऐवजी पेशवाईचा अंत भीमा कोरेगाव युद्धानंतरच झाला हे ब्रिटिश सत्ता ही त्यामुळेच आली. सन 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी गेले आणि महार योद्धा कसा होता हे जगास पटवून सांगितले. त्यातच त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले आणि चवदार तळ्याचा सत्याग्रही केला. यावरून लक्षात येतं की महार यांच्यावर लादलेला हिंदू धर्म बाबासाहेबांनी झटकरून काढला आणि बौद्ध धर्मात प्रवेश केला. तर मित्र हो, बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपणाला महात्मा ज्योतिबा फुले कळाले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळे आपणाला छत्रपती शिवाजी महाराज कळाले. कारण त्यांनीच तर 19 फेब्रुवारी 1869 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली जयंती महात्मा ज्योतिबा फुले यांनी सादर केली होती. थोडक्यात एवढंच म्हणूया की बाबासाहेबांच्यामुळे आपण ज्योतिबांना पाहिले आणि ज्योतिबांच्यामुळे आपण छत्रपतींना पाहिले, एवढंच मला सांगायचं होतं. तर मित्र हो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. जय भीम, जय शिवराय.